गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहे तो व्हिडिओ असा आहे की ज्याच्यामध्ये मी काही गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत आणि त्या मला 1-2 दिवसच झाले रिसीव्ह झालेल्या आहेत. सो त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण बघूयात. सर्वप्रथम जे आहे हे आहे ट्रायपॉड. मी जे ऑर्डर केलेलं आहे ते हे मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेलं आहे. त्याचा वरचा बॉक्स ॲक्च्युली विशालने फोडून बघितलेला आहे, सो त्याच्यामुळे हे वरचं कवर ओपन आहे, आतमध्ये काही ओपन नाही केलेलं. हा आहे ट्रॅगॉट कंपनीचा ट्रायपॉड आहे हा. ह्याच्यामध्ये सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा हा आपण यूज करू शकतो. हा आहे, हे बघा, हा असा आहे. हा आपण पोर्टेबल आहे. हा आपण बॅगमध्ये सुद्धा कॅरी करू शकतो. हा लाईट वेट आहे आणि खूप छान आहे असा हा असा आहे. इथे आपण असे बटन्स आहेत, इथे आपण फोन ॲडजस्टमेंट करू शकतो, इथे लावू शकतो. प्लस हे आपण असं फिरवूही शकतो, असं सुद्धा लावू शकतो किंवा मग असं लावू शकतो. ओके, ही अशी सेल्फी स्टिक आहे याची, एवढी मोठी ही अशी स्टिक आहे सेल्फी स्टिक. त्याच्यानंतर जर आपण हे असं ओपन इथून केलं तर हा मोबाईल स्टँड यूज होऊ शकतो, असा आहे. प्लस याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे इथे आहे ते ब्लूटूथ बटन. हे बघा, हे ब्लूटूथ बटन आहे. हे जर आपण फोनला कनेक्ट केलं तर आपण ह्या बटनाद्वारे सुद्धा आपण सेल्फी काढू शकतो. इव्हन आपण ह्याच्याने व्हिडिओ सुद्धा काढू शकतो. जर हे बटन आपण प्रेस करून ठेवलं, काही सेकंद प्रेस करायचं, इमिजिएटली हे ऑन होतं. आणि जर हे प्रेस केलं परत तर हे ऑफ सुद्धा होऊन जातं. हे बघा, हे बटन जर आपण यूज नाही केलं 10 मिनिटापर्यंत ह्याचं आहे. जर आपण हा टाइम 10 मिनिटाच्या वरती जर गेला, जर 10 मिनिटाच्या वरती आपण ह्याला यूज नाही केलं तर हे बटन ॲटोमॅटिकली बंद होतं. असा हा ब्लूटूथ आहे. ह्या ट्रायपॉडला ॲक्च्युली 1 इयरची वॉरंटी आहे. ह्याच्यामध्ये अजून काही फीचर्स आहेत, म्हणजे हा एकतर लाईट वेट आहे. बघा, ह्याचं 18.5 सेंटीमीटरचा हा आहे. हा लाईट वेट आहे. ह्याच्यामध्ये वाईड रेंज ह्याची जी आहे ही 10 मीटर्सपर्यंत, 10 मीटरपर्यंत आपण ह्याची वाईड रेंज आपण जाऊ शकतो, म्हणजे एवढी ह्याची रेंज येते. स्टेनलेस स्टीलमध्ये आहे हे मटेरियल्स आपलं, आणि हे डेटा केबल रिमोट आहे ह्याच्याबरोबर. ओके, हा असा आहे.
ट्रायगॉट, याचं नावच असं आहे, ट्रायगॉट सेल्फी स्टिक. हा ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेला आहे. याचं साधारण जे कॉस्टिंग आहे ते 1999चं आहे. ऑलमोस्ट 2000 रुपीजचा हा ट्रायपॉड आहे. बघा, ॲक्च्युली माझ्याकडे एक आहे मोबाईल स्टँड, पण मला त्याच्यावरती एवढे काही असे व्हिडिओज जर मी बनवती आता तर ते मला एवढे काही त्याच्यावरती नाही पॉसिबल होते, कारण तो थोडा लहान पडतोय. सो मला एक पाहिजेलच होता, त्याच्यासाठी मग मी ही असा हा एक सेल्फी स्टिक प्लस ट्रायपॉड असा म्हणून हा मी ऑर्डर केलेला आहे आणि तो खूप छान आलेला आहे. Thank you ट्रायगॉट्स. त्याच्यानंतर मी जे सेकंड ऑर्डर केलेलं आहे ते मी फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केलेलं आहे. फ्लिपकार्टवरून मला काही साडी कवर्स ऑर्डर केलेले होते, हे आलेले. ॲक्च्युली हे मला कालच पॅकिंग मिळाले. बघा, हे पॅकिंगसुद्धा ओपनच आलेलं आहे. साडी कवर्स मी घेतलेले आहेत. 5 साडी कवर्स मी ऑर्डर केलेले होते. काही अशा आहेत, पण ठीक आहे, छान आहेत हे. असे आहेत हे. याची वीड सुद्धा चांगली आहे. हे बघा, एवढी आहे. ऑलमोस्ट याच्यामध्ये मला असं वाटतंय 6-7 साड्या तर नक्कीच बसू शकतील अशी आहेत हे. आणि छान आहे, मटेरियल सुद्धा चांगलं आहे ह्याची. माझ्याकडे साडी कवर्स आहेत, पण ॲक्च्युली कसं आहे, सणवार आता झालेले आहेत, त्याच्यामध्ये साड्या झालेल्या आहेत, लग्न सराई आहेत, सगळं त्याच्यामुळे जास्त साड्या झालेल्या आहेत, म्हणून मग मी हे ऑर्डर केलेलं आहे. अशा पद्धतीने 5 ऑर्डर केलेले आहेत. बघू काही त्याच्यामध्ये बसतील तेवढे. ठीक आहे, छान आहे, मटेरियल पण चांगलं आहे. आणखीन अजून एक आहे ते बोटचे ब्लूटूथ, हे ऑर्डर केलेले आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे बोटचेच वायरलेस असे इयरफोन्स आहेत, मी ते यूज करते सध्या. इयरफोन्स मला बरे पडतात, वायरलेस असल्यामुळे ते मला जरा कम्फर्टेबल वाटतात. पण असं आहे की भरपूर वेळा अद्विका माझ्याकडे असते, मला इयरबड्स माझ्या कानात असतो, एकच मी इयरबड्स लावते एका वेळेस, ॲट अ टाईम मी दोन्हीही नाही यूज करत, एकच यूज करते. आणि अद्विका माझ्याबरोबर असल्यामुळे कधी कधी तिचा धक्का लागून ते पडू शकतं किंवा गडबडीमध्ये ते मिस होऊ शकतं. त्याच्यामुळे विशालने मला सांगितलं की तू असे जे आहेत हे हेडफोन्स ब्लूटूथचे हे वापरून बघ. तर मी म्हटलं ठीक आहे, यावेळेस मी एकदा हे ट्राय करेल, म्हणून त्यांनीच हे माझ्यासाठी ऑर्डर केलेलं आहे. हे मी स्वतः ऑर्डर नाही केलेलं, हे ॲक्च्युली त्यांनी ओपन करून बघितलेलं आहे. आणि ह्याच्याबरोबर त्यांनी अजून एक 2 गोष्टी ऑर्डर केलेल्या होत्या. सो हा सगळा मोठा बॉक्स एकच आलेला होता, त्याच्यामध्ये आलेला होता. तो मोठा बॉक्स जो होता तो मी फेकून दिलेला आहे, म्हणून मी फक्त एवढंच हे माझ्याजवळ ठेवलेलं होतं. बघा, आपण बघू शकता, मी आता ते ओपन करते.
याचं पॅकिंग खूपच जरा कठीण आहे आणि हार्ड आहे. हो. हे बघा, असे आहेत हे बड्स. इथे मेटॅलिक पण आहे. ओ, ह्याचं हे एक तर पडलं, कुठे गेलं? असतील. असे आहेत इयरबड्स. हे पण छान आहेत, तसे वापरून बघेन मी. ह्याच्यावरती पण इथे 3 बटन्स दिलेले आहेत, ऑन ऑफचं पण आहेत आणि प्लस मायनस पण आहे, व्हॉल्यूम कमी जास्त पण करू शकतो. प्लस इथे चार्जेबल पॉईंट्स आहे. आणि ह्याचे जे बॅटरी बॅकअप आहे ह्याचं हे आपल्याला 10 आवर्सपर्यंत हे चालू शकतं असं आहे. ओके, आजचे हे जे प्रोडक्ट्स आहेत हे मी ऑर्डर केलेले, तुम्हाला कसे वाटले हे मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण पुन्हा परत भेटूयात नवीन ब्लॉगसह. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की सांगा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.